आपल्या विविध मागण्यासाठी सरकारचे लक्ष वेधण्यासाठी अंगणवाडी सेविकांनी Nagpur मध्ये विराट मोर्चाचं आयोजन केलं. चाचा नेहरू बालभवन तलाव ते Nagpur मधील विभागीय आयुक्त कार्यालयापर्यंत निघालेल्या मोर्चात शेकडोच्या संख्येने अंगणवाडी सेविका सामील झाल्या. विभागीय आयुक्त Nagpur यांना मुख्यमंत्री, महिला व बालविकास मंत्री यांच्या नावे निवेदनही देण्यात आले.
आज महाराष्ट्र राज्य अंगणवाडी बालवाडी कर्मचारी युनियनच्या आयटकच्या वतीने हा विराट मोर्चा उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या बंगल्यावरती जात आहे. प्रामुख्याने संप काळामध्ये शासनाने जे आश्वासन दिलं होतं, जे मिनिट झाले होते, त्यामध्ये मानधनवाढ, कर्मचाऱ्यांना दरमहा पेन्शन, ग्रॅज्युटी आणि इतर ज्या मागण्या होत्या त्याची पूर्तता ताबडतोब करावी, यासाठी आयटकने आज संपूर्ण विभागीय मोर्चे काढण्याचा निर्णय घेतलेला आहे. कालपासनं मुंबईमध्ये कृती समितीच्या वतीने आझाद मैदानावरती आंदोलन सुरू झालेलं आहे. आता अंगणवाडी कर्मचारी हे थांबणार नाही आहेत. यांचं आंदोलन आता पुढे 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 झाले आणि जेव्हापर्यंत शासन यांच्या न्याय्य मागण्याला मान्यता देत नाही तेव्हापर्यंत हे आंदोलन सतत सुरू राहील.
आज आयटकच्या वतीनं या ठिकाणी Nagpur मध्ये विभागीय मोर्चाला सुरुवात झालेली आहे. सरकारने दिलेले आश्वासन न पाळल्यामुळे विदर्भातील अंगणवाडी कर्मचारी ह्या तीव्र त्यांच्या भावना झालेल्या आहेत. मागच्या बैठकीमध्ये दिलेले आश्वासन मानधनवाढ, ग्रॅज्युटी आणि दरमहा पेन्शन या मागणीसाठी आज हा मोर्चा या ठिकाणी निघत आहे. आणि म्हणून माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांना विनंती करतो की या ठिकाणी पुढच्या कॅबिनेटमध्ये हा जो प्रस्ताव आहे तो मंजूर करावा. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना भरघोस मानधनवाढ द्यावी, म्हातारपणाचा आधार, दरमहा पेन्शन द्यावी आणि या ठिकाणी सुप्रीम कोर्टाने दिलेले आश्वासन या ठिकाणी ग्रॅज्युटी त्यांना देण्यात यावी, दरमहा त्या ठिकाणी ज्या आजारपणाच्या रजा आहेत त्या देण्यात यावा. म्हणजे जेवढ्या काही आश्वासन सरकारने दिलेले आहे ते आश्वासन पूर्ण करावे. आज तीव्र भावना झालेल्या आहेत. या ठिकाणी सरकारने जर व्यवस्थित न्याय न दिल्यास राखीच्या दिवशी या ठिकाणी प्रामुख्यानं त्या सरकारवरती आंदोलन केलं जाईल, हे या ठिकाणी आम्ही आवाहन करतो. Azad Maidan मुंबई येथे आंदोलन सुरू झालेलं आहे कालपासून आणि 21 तारखेला विधान भवनासमोर जेल भरो होणार आहे, याची दखल सरकारने घ्यावी एवढंच या ठिकाणी मी या आयटकचा राज्य अंगणवाडी कर्मचारी युनियनचा अध्यक्ष म्हणून या ठिकाणी सांगतोय.
यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.